खेड तालुक्याची टंचाई कृती आराखडा सभा दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. खेड तालुक्याची भौगोलिक परिस्थिती पाहता एका बाजूला सह्याद्रीच्या खोऱ्यातील डोंगराळ भाग आहे, तर खालील बाजूस अरबी समुद्राला जोडून असलेली खाडी आहे. त्यामुळे कोकणात कितीही पाऊस झाला तरी ते पाणी जाऊन समुद्राला मिळते. याचा परिणाम म्हणजे मार्च किंवा एप्रिलच्या महिना अखेरीस डोंगराळ भागातील गावांना आणि वाड्यांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. यावर पर्याय म्हणून अशा सर्व गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा केला जातो. सदरील टंचाईची समस्या सोडवण्यासाठी गावचे सरपंच, ग्रामस्थ, ग्रामसेवक आणि संबंधित अधिकारी यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान उपस्थित सर्वांशी आमदार योगेशदादा कदम यांनी थेट संवाद साधत पाणी टंचाईवर मात करण्यासाठी कोणत्या उपाययोजना करणे योग्य राहील या संबंधित मांडलेल्या विषयांवरती चर्चा करण्यात आली. यावेळी या बैठकीला तालुक्याच्या प्रांत राजश्री मोरे, तहसीलदार सुधीर सोनवणे, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, जिल्हा परिषदेचे माजी सभापती अण्णा कदम, जिल्हा सहसंघटक शंकर कांगणे, विधानसभा क्षेत्रप्रमुख चंद्रकांत चाळके, तालुका प्रमुख सचिन धाडवे, अरविंद चव्हाण, तालुका संघटक महेंद्र भोसले, माजी पंचायत समिती सभापती रामचंद्र ऐनकर, तसेच उपतालुका प्रमुख म्हस्कर आणि विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, उपसरपंच, सरपंच, ग्रामस्थ, ग्रामसेवक आणि संबंधित अधिकारी या बैठकीला मोठ्या संख्येने हजर होते.